नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील आणि देशातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. सध्या ईशान्य मान्सूनचं वातावरण आहे. तसा ईशान्य मान्सून अतिशय कमजोर आहे आणि याला अनेक कारणं आहेत. सध्या उत्तर भारतामध्ये डब्ल्यू डी सक्रिय आहे, परंतु आता तो पुढे सरकण्याच्या मार्गावर आहे आणि बंगालच्या उपसागराच्या पूर्व भागामध्ये किंवा आपण दक्षिण टोकाला देखील म्हणू शकतो मोठ्या प्रमाणात बाष्पनिर्मिती होते. त्यामुळे या ठिकाणी एखादं कमी दाबाचं क्षेत्र भविष्यात तयार होईल असा अंदाज आहे बंगालच्या उपसागराबरोबर. पण अरबी समुद्रात नजर टाकली तर अरबी समुद्रात मात्र तेवढ्या हालचाली नाहीत. पण भारतीय हवामान खात्याच्या वेदर वॉर्निंग जर बघितल्या तर यामध्ये मध्य प्रदेशमध्ये बहुतांश जिल्ह्यांमध्ये थंडीच्या लाटेचे संकेत दिले, छत्तीसगडमध्ये दिलेले आहेत, झारखंडमध्ये दिलेले आहे आणि आपण महाराष्ट्र त्याच्या आजूबाजूने येत असल्यामुळे महाराष्ट्राच्या उत्तरेकडून मोठ्या प्रमाणात थंडीचं वातावरण निर्माण झालेलं आहे. तसं महाराष्ट्रात देखील थंडीच्या लाटेची सदृश्य परिस्थिती निर्माण झालेली आहे. मोठ्या प्रमाणात गारवा वाढला आहे. त्याचबरोबर आपण हेही बघतो की दक्षिण टोकाला तामिळनाडू, केरळमध्ये देखील पावसाळी परिस्थिती आहे. हा ईशान्य मान्सूनचा भाग आहे. हा इशारा भारतीय हवामान खात्याने अकरा तारखेला देखील कायम ठेवला आहे. आपण मिनिमम टेम्परेचरची परिस्थिती सध्या भारतामध्ये जर बघितली तर जनरली उत्तर भारतामध्ये थंडीची लाट असते, परंतु आपल्याला सध्या परिस्थिती अशी दिसते की राजस्थान, उत्तर प्रदेश, मध्य प्रदेश, छत्तीसगड, झारखंड, गुजरात, महाराष्ट्र, तेलंगणा, जवळपास कर्नाटकापर्यंत थंडीची लाट पोहोचली आहे. हे मिनिमम टेम्परेचर आहे आणि जवळपास काही ठिकाणी हे टेम्परेचर अतिशय खालावलेलं आहे. तर आपण या ठिकाणी एकूणच थंडीच्या लाटेचा प्रभाव हा महाराष्ट्रावर देखील निर्माण होताना बघतो आहोत. आपण जी एफ एस मॉडेलनुसार जर नजर टाकली तर भारतात बहुतांश भागामध्ये पाऊस उघडलेला आहे. आपण थोडं एकोणीस तारखेचा अंदाज जर घेतला या मॉडेलचा तर केवळ केरळ, तामिळनाडूमध्ये पावसाचा परिस्थिती राहील असाच अंदाज देण्यात आलेला आहे. आपण बघतो एम जी ओ हा सध्या वेस्टर्न पॅसिफिकमध्ये आहे आणि जेव्हा हा सहा, सात किंवा पाच या घरामध्ये असतो तेव्हा भारतामध्ये किंवा महाराष्ट्रामध्ये खास करून फार पावसाळी परिस्थिती निर्माण होत नाही. जेव्हा तो दोन, तीन, चार किंवा एक या घरामध्ये असतो तेव्हा मात्र खास करून भारतामध्ये पावसाळी परिस्थिती निर्माण होण्यास अनुकूल परिस्थिती होते. इंडियन ओशनमध्ये त्याचा प्रवास असणं आवश्यक आहे, प्रभाव असणं आवश्यक आहे. आपण जवळपास चोवीस तारखेपर्यंत न्यूमेरिकल मॉडेल प्रिडिक्शनचा ई सी एम डब्ल्यू एफचा अंदाज जर धावत्या स्वरूपात बघितला किंवा काय हवामानामध्ये बदल होऊ शकतात, कारण आपल्याला बऱ्याच वेळेस असं दाखवलं जातं आहे की बंगालच्या उपसागरामध्ये वीस तारखेनंतर किंवा बावीस तारखेनंतर एक कमी दाबाचं क्षेत्र तयार होईल आणि महाराष्ट्रात पाऊस देऊन जाईल आणि त्यामुळे शेतकरी अशा बातम्यांकडे आकर्षित होतात. तर आपण पहिली गोष्ट लक्षात घ्या की बावीस ते चोवीस किंवा वीस ते चोवीसच्या दरम्यान बंगालच्या उपसागराच्या दक्षिणेला बऱ्याच हालचाली होणार आहेत. म्हणजे या ठिकाणी कमी दाबाचं क्षेत्र तयार होणार ही बातमी बरोबर आहे, परंतु याचा महाराष्ट्रावर लगेचच परिणाम होणार आहे असं मात्र लगेच कोणत्याही प्रकारच्या मॉडेलने अजून दाखवलेलं नाही आहे. आपण बघूया त्या संदर्भातल्या ही बातम्या आपण बघणार आहोत. सध्याची करंट स्थिती बघितली तर आपल्याला केवळ केरळ आणि तमिळनाडूच्या आजूबाजूने पावसाळी परिस्थिती दिसते. आपण जेव्हा बंगालच्या उपसागराच्या दक्षिण टोकाला तेवीस तारखेला बघतो तेव्हा एक कमी दाबाचं क्षेत्र या ठिकाणी विकसित होणार आहे आणि साधारणपणे ईशान्य मान्सूनच्या कालावधीमध्ये अशा प्रकारचे कमी दाब तयार होत असतात, परंतु ते बंगालच्या उपसागरात तयार झाले म्हणजे लगेच महाराष्ट्रावर पाऊस देतील असं मात्र नक्कीच नसतं, कारण उत्तरेकडील वारे आणि एकूणच कमी आर्द्रता ही सध्या महाराष्ट्रातील आणि भारतातील परिस्थिती आहे. त्यामुळे येणाऱ्या कमी दाबांना लगेच पोषक वातावरण तयार होईल असं नाही. त्यामुळे आपण नेमकी या हवामानाचा काय महाराष्ट्रावर परिणाम होणार आहे याच्यावर लक्ष देऊन आहोत. कमी दाबाची तीव्रता आणि त्याचा परिणाम हा जर साधारणपणे जो होत असतो तो कधीकधी या भागांवर होण्याची शक्यता असते. म्हणजे महाराष्ट्राचा जो पश्चिम महाराष्ट्र आणि दक्षिण कोकण याच्या काही भागामध्ये कधीकधी ईशान्य मान्सून काळातील पावसाचा प्रभाव हा निर्माण होत असतो. त्यामुळे या भागात तो प्रभाव सुरुवातीला ढगाळ परिस्थिती निर्माण होऊ शकतो, परंतु प्रत्यक्षात पाऊस येईल का या बाबीवर आपण लक्ष ठेवून आहोत. या ठिकाणी N C M R W F या मॉडेलचा जर अनमोलीज बघितल्या मिनिमम टेम्परेचरच्या तर आपल्याला या ठिकाणी दिसतंय की या आठवड्यामध्ये म्हणजे सात ते तेरा या कालावधीमध्ये थोडं थंडीचं प्रमाण अधिक राहणार आहे आणि ते महाराष्ट्राच्याही बऱ्याच भागात राहण्याची शक्यता आहे. मात्र हे थंडीचं प्रमाण चौदा नोव्हेंबर ते वीस नोव्हेंबरच्या दरम्यान थोडं कमी होण्याची शक्यता आहे. त्याहीपेक्षा ते एकवीस ते सत्तावीसला आणखी कमी होणार आहे. मात्र आपण बघतो की अठ्ठावीस तारखेपासून पुढे चार डिसेंबरपर्यंत थंडीचं प्रमाण आणखी कमी होणार आहे आणि याचाच अर्थ असा इथे स्पष्ट होतो की या दरम्यान काहीतरी वातावरणात बदल होणार आहेत आणि त्यामुळे संभाव्य असलेलं एक कमी दाबाचं क्षेत्र महाराष्ट्रामध्ये ढगाळ परिस्थिती निर्माण करेल असा एक अंदाज आपल्याला या मॉडेलवरून लावता येतो. ई सी एम डब्ल्यू F मॉडेलचं हे एक व्हर्जन आहे आणि यामध्ये देखील आपल्याला एकवीस तारखेसंदर्भात दिलेली एक महत्त्वाचा अंदाज आहे. आपण बघतो की साधारणपणे अशा पद्धतीने वातावरण तयार होत आहे. यामध्ये त्याचा महाराष्ट्रामध्ये जो प्रभाव दाखवलेला आहे तो अतिशय हलक्या स्वरूपात दाखवलेला आहे, परंतु दक्षिण कोकण, पश्चिम महाराष्ट्रात त्याची संभाव्यता दाखवलेली आहे. चोवीस तारखेपर्यंत आपण जर एकत्रित अंदाज बघितला I C M W मॉडेलचा, तर या व्हर्जनने तरी आपल्याला कुठल्याही प्रकारे महाराष्ट्रात पावसाळी वातावरणाचा संदर्भ दिलेला नाही. हे तेवीस किंवा चोवीस तारखेच्या दरम्यान आपण जेव्हा हा अंदाज बघतो तेव्हा आपल्याला स्पष्टपणे महाराष्ट्रात ढगाळ परिस्थिती निर्माण होण्याचे संकेत आहे आणि याचा सुरुवातीला प्राथमिक प्रभाव हा केवळ ढगाळ परिस्थितीच्या स्वरूपातच निर्माण होईल असं वाटतंय, परंतु शेवटच्या आठवड्यात नेमकी काय परिणाम होईल हे मात्र बघावं लागणार आहे आणि या काळात एम जी ओची स्थिती काय आहे हे देखील आपल्याला बघता येणार आहे. मालेगावला तेरा अंश सेल्सिअस तापमान आज नोंदलं गेलंय. गोंदियाला बारा अंश सेल्सिअसचं तापमान दाखवण्यात आलंय. काही ठिकाणी ही परिस्थिती महाराष्ट्रामध्ये, कारण ही प्रत्येक ठिकाणची स्थिती वेगळी असते, तर काही ठिकाणी ती दहा अंशापर्यंत पोहोचली आहे. त्यामुळे महाराष्ट्रात थंडीच्या लाटेचा प्रभाव उत्तरेकडून आहे आणि बहुतांश ठिकाणी आज आपल्याला पंधरा अंशापर्यंत तापमान गेलेलं दिसते. अकलूजला आपण चौदा अंश सेल्सिअस किंवा लातूरला चौदा अंश सेल्सिअस बघतो आहोत, याचा अर्थ तापमानात मोठी घट झालेली आहे. पंधरा तारखेला पहाटे पाच वाजताच आपण परिस्थिती बघितली तर जवळपास आत्ता जे तापमान आहे चौदा अंश सेल्सिअस किंवा तेरा अंश सेल्सिअसच्या दरम्यान, त्याच दरम्यान ते राहण्याची शक्यता आहे. वीस तारखेला देखील तापमानात फार बदल होणार नाही, चौदा अंश सेल्सिअस किंवा तेरा अंश सेल्सिअसच्या दरम्यानच तापमान राहणार आहे. त्यामुळे साधारण वीस तारखेपर्यंत हवामानात फार मोठे बदल नाही आहेत. मात्र आपण बघतो की चोवीस तारखेला थोडा हवामानात बदल होतील, कारण आपण साधारणपणे उत्तरेकडून थंडी राहील, परंतु दक्षिणेकडून थंडीचं प्रमाण कमी होण्याची शक्यता राहील आणि खास करून दुपारच्या तापमानामध्ये जास्त बदल होण्याची शक्यता आहे. पहाटेच्या तापमानात फार बदल होईल असं नाही. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.